तुला नाही होय जेवायचं? घे ना तुला पण जेवायला. हा.
नाही जेवायचं मला. मला आहे ना माझी पोरगी तिथं पोलीस स्टेशनमध्ये या. हा, तिच्या आयुष्यात तुम्ही बरबादी केली सगळी. काय गरज होती? मी म्हणते तिची बाळ्या म्हणणार त्याला सगळी सह्या करायची काय गरज होती तुम्हाला खोटं खोटं? हा, मला सांगा, माझ्या पोरीला माहीत असून सुद्धा तुम्हाला ते पोरीने केलं नाही, शालिनीने सगळ्या सह्या केल्या ना? हा.
हा, मग केलं ना. काय म्हणणं काय आहे तुझं? हा.
म्हणणं म्हणजे आता तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगाव्या लागतात का? मी काय म्हणते, लगेच शालिनीला काय झालं? कंप्लेंट तुम्ही वापस घेऊन सनी शालिनीला सोडवायला काय झालं? आपल्यासोबत तिला नसतं का आणलं? 10-15 दिवस ठेवून सनी काय होणार आहे सांगा ना, काय होणार आहे? आणि तुम्ही सगळं माझ्या भावाला शालिनीला हे सगळं हाणायला सांगितलं ना पोलिसांना, तरी म्हणलं पोलिसांना कुणी अधिकार दिला हाणायचा? हा, तुम्ही जर इथून सांगितलं म्हणल्यानंतर ते हाणणारच ना. हा, हे बघा, मला काय सांगू नका, तुम्ही जेवण करा आणि शालिनीला सोडवायचं, कारण माझी पोरगी सुधारली आणि तिच्या आयुष्याची सगळी बरबादी झाली. तिचं मी मुलगा बघितलाय, तिचं लग्न लावून द्यायचंय मला. चांगला मुलगा आहे, हाय माझ्या नजरेतच मुलगा आहे, तुम्हाला तो आवडेल, चांगला श्रीमंत घरातला आहे, त्याच्यामुळं माझ्या शालिनीचं लग्न लावून द्यायचंय, तिला सोडून आणा. सगळं तिने सगळं हातातलं सगळं घालवलंय, सह्या केल्या तिने सगळं, त्याचं चांगलं होणार, त्याचं वाटोळं वाटोळं होईल त्या बाळ्याचं, ती माझ्या पुरीचं आयुष्याचं वाटोळं केलंय ना, त्याचं सुद्धा वाटोळं वाटोळं होईल.
अगं जरा चांगलं बोल, चांगलं बोल. हा, अगं दुश्मनाला सुद्धा असं शिव्याशाप देऊ नाही, ती शिव्याशाप आपल्याला लागतात, ते त्यांना लागत नाही. हा, का देवाने तोंड दिलंय म्हणून तू काही बोलायचं?
चांगलंच बोलते मी, सगळ्यांसोबत चांगलंच बोलते, पण तुम्ही चांगलं वागत नाहीये. हा, पोटच्या पुरीला अक्षरशः तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये एवढी पोरगी तुमच्या डोळ्यासमोर तिने सगळं नवऱ्याचं सगळं सगळं त्याग केला या. हा, तिची थोडीशी काय होती ती प्रॉपर्टी थोडीशी, ती सुद्धा तिचा त्याग केला पुरीने. हा, एवढी डोक्यावर पडल्यासारखी पोरगी वागते, पण तुम्हाला कळू नाही का? तुम्ही डोक्यावर पडलात का? हा, मला म्हणता तुम्ही देवाने तोंड दिलंय म्हणून चांगलं बोला, तुम्ही कसं वागताय? तुम्ही तर वागत सुद्धा नाही चांगलं.
हे बघ शालिनीची आई, मला मान्य आहे की तुला राग येतोय, तुझी पोरगी तुरुंगात आहे, तुझी जशी पोरगी तशी ती माझी पोरगी आहे. तुला सांगितलं ना 10-15 दिवस राहू दे, मी तिला सोडून आणतो. हं? आणि हे बघ, प्रॉपर्टी झालं ती त्या पाहुण्याची जमीन आहेच किती, घरदार आहेच कसं. हा, काय करोडा रुपयाचं काही प्रॉपर्टी नव्हती ती होती त्यांची, त्यांना काय गरज आहे सांग ना. आणि आयुष्य बरबाद केलं म्हणलं तर त्या बाळू पाहुण्याचा काय दोष नाहीये. हं? हे बघ, त्यांना नशिबाने ती तर नाही म्हणणारी चांगली बायको भेटली, त्यांचा संसार सुखाचा चाललाय तर चालू दे. तू उगा मध्ये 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 करू नको, त्यांच्यावर आरोप करणं बंद कर. हा, शालिनी सुधारली तर मला असं वाटतं तू सुद्धा सुधर. हा, तिला जर सोडून आणलं ना तर तिचं उगा कान भरून सनी परत तिला बिघडवू नको, लक्षात ठेव बघ. पोरगी सुधरायची न सुधरायची तुझ्या पण हातात आहे.
हे बघा सुरेशचे बाबा, त्या तनीचं माझ्यासमोर नाव घेऊ नका, त्या पुरीचं माझ्यासमोर नाव घेऊ नका. ती पोरगी आहे ना, माझ्या पुरीचा संसार उद्ध्वस्त केलाय. हा, घेतला ना माझ्या पुरीचा नवरा हिसकावून घेतला ना, हा नवरा हिसकावून घेतला, जमीन ही सगळी हडपली ना, तर तिला म्हणावं कसं असतं, दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करून स्वतःचा संसार कधी सुखाचा नसतो होत, एवढं लक्षात ठेव म्हणावं तिला. हा, माझ्या शालिनीचं होईलच कल्याणच होईल. आणि तिचं आहे ना, मी तुम्ही जर काय नाही ना दिलं तिला तर मी इथलं इथला अर्धा हिस्सा देणार आहे. हं? सगळं सुरेच्या नावावर नाही करायचं, अर्धा हिस्सा शालिनीच्या नावावर करायचा आणि अर्धा हिस्सा सुरेच्या नावावर करायचा. हा, तुम्ही अजून करसाल परत म्हणसाल माझ्या शालिनीला, पण मी तसं खपून घेणार नाही बघा.
बरं, तुझं भाषण बंद करशील का? हा, दोन गास जरा सुखाचं खाऊ का मी? हं? टेन्शन टेन्शन सगळं जरा मला आनंद झालाय. कसला आनंद झाला माहितीये का? की माझी पोरगी शालिनी म्हणणारी सुधारली तर जरा. हं? तिने कसली प्रॉपर्टीची आशा केली नाही, काय नाही केली, सोडचिठी दिली, सगळं झाले. आणि त्या बाळू पाहुणे पण चांगलं आहे, तर देव माणूस होतं. पण तुम्हाला ना तुमच्या नाक्षरशा लय मस्ती तुम्हाला सगळी, त्याच्यामुळे तुमची मस्ती जिरली. हा, आणि तुला चूर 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 बोल नको बरं का, माझ्या हाताखालून तुला काढावं लागेल मग. हा, नाही तर मग पोलीस स्टेशनमध्ये देईन तुला. आणि मग ती काय करेल माहिती आहे का, तुम्ही माहिली की तिथंच सडा, मग सोडून सुद्धा आणणार नाही तुम्हाला. सांगतोय ना मी, शालिनी सुधारली, जेवढं राहू दे 10-12 दिवस, आणतो सोडून तिला. हा.
तेवढंच येतं ना तुम्हाला, तेवढंच येतं, बायकोवर हात उचलायचं, बायकोला बोलायचं आणि दुसऱ्यांना काय बोलणं होत नाही तुम्हाला. हा, काय माहिती का तुम्हाला, बाहेरचे लोकच आहे ना गोडा इथं आणि घरातले लोक दुश्मन वाटतात ते. हा, आता ही मी केलंय ना स्वयंपाक, मीच केलाय ना, बाहेरचे आले नाही तुमची जी लाडकी सून म्हणणार रश्मी, विचारलं का तुम्हाला की बाबा कसं आहे, तुम्ही जेवण केलं का नाही, शाळेने कशी, विचारलं का? काय सुद्धा नाही त्यांना फरक पडत. कळल तुम्हाला एखाद्या दिवशी कळल कोण कोण जवळचं हे असतंय का बाहेरचं दुःखा सुखाचं साथ देतं, हे कळल तुम्हाला.
हा हॅलो, हा बोला ना इन्स्पेक्टर साहेब. हा हॅलो, हा ती काय झालंय इथं, तुम्ही जरा पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल तुम्हाला तासाभरात, तर या जरा. पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल? काय झालं काय, म्हणजे काय झालं साहेब? हा, म्हणजे शालिनीने काय कुठं नाही केलं, काय झालं काय नक्की सांगा तुम्ही, स्पष्ट सांगा, तुम्ही फोनवर सांगा. येतोय मी तासाभरात येतोय वाटलंच, पण काय झालं काय?
अगो बया, हा हे बघा, हे बघा सुरेश बाबा, माझ्या शालिनीचं काय झालं ना तर सोडणार नाही सगळ्यांना, मी सांगून ठेवते.
अगं थांब ना जरा, फोनवर बोलतोय, कळतंय का तुला? हा हा बोला साहेब, म्हणजे काय झालं काय म्हणताय तुम्ही? नाही नाही, काय एवढं घाबरण्यासारखं काय नाही. आणि तुमची मुलीने काय केलेलं नाहीये. ती तुमचा मेहुणा जे आहे का ना मेहुणा, तर ती कसं आहे, ती त्यांची बायको आली इथं आणि त्यांना जामीनचं ही घेऊन आली आहे. तर मला असं वाटतं की तुमच्या कानावर घाला म्हणून म्हणलं तुम्ही इथं येऊन बघा ते. ती तुमचं जे कोण आहे ना तो मेहुणा सका म्हणणारा, त्याची बायको आली इथं बघा. काय काय सांगताय इन्स्पेक्टर साहेब? नाही नाही, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. काय करतो, येतो मी. हां, अर्ध्या पाऊण तासामध्ये येतो मी तिथं. हं? एक काम करा, तिला तिला तिथंच ठेवा, म्हणजे तिला काय करा तिथं ठेवून घ्या, मी येतो आहे ना, ती तिथून गेली नाही पाहिजे. हां, सांगतो मी तुम्हाला आल्यावर सांगतो सगळं. येतो मी येतो. हा हा ठेवा मग ठेवा. आईला हे कधी झालं, काय भानगड काय आहे नक्की?
सुरेश बाबा काय झालं, कसली भानगड? हा, शालिनी परत बेशुद्ध पडले ना, त्यांनी हाणलं ना, पोलिसांनी हाणलं. हा, मी सांगितलं होतं, मी सांगितलं होतं तुम्हाला की आहे ना कंप्लेंट माघार घेऊन माझ्या पुरीला घेऊन या म्हणून. हा, आता जर काय कमी जास्त झालं तर काय करायचं? हा.
अरे नाही का, असं काय नाही, शालिनीचं काय संबंध नाही आतमध्ये. ती तुझ्या भावाने काय कुठं नाही केलाय, ती जातोय जरा निस्तारायला, काय कशी केली काय माहित. पोलीस पोलीस स्टेशनमधून फोन होता, बघतो जरा जाऊन सनी. आयला म्हणलं दोन घास सुखाचं खावं, पण नाही, ती तुझा भाऊ म्हणणारा आणि ती काय डोक्याला ताप आहे राव.
सकाळी सकाळी काय केलं? हा, काय पोलीस स्टेशनमधून पळून गेलं का? का काय झालं काय? हा, अहो काय कुठं केलं ते तर सांग, कळू दे ना मला काय झालं ते.
उठाना काय नाही झाला आणि पळून पण नाही गेला. इन्स्पेक्टरचा फोन होता, ते म्हणला की जामीन घेऊन सनी तुमच्या मेहण्याची बायको आली आहे. आता मला सांग, तुझ्या भावाचं लग्न तरी झालंय का? आणि बायको कुठून पैदा झाली सांग बरं. हा, आता कधी लग्न केलं? ही तुझा भाऊ आहे ना, कधी काय करेल ना सांगता येत नाही. आता कुठली बाई आणली आणि कुठली त्याची बायको झाली मला हेच काय कळा नाही. आता जातो जेवण करून पोलीस स्टेशनमध्ये. आता तुझ्या मेहण्याने खरंच लग्न केलंय का कुठली बायको डुप्लिकेट उभा केली तिथं जाऊन मला बघावं लागेल.
अगो बया, सकाळचं लग्न नाही काय? मला तर काहीच माहीत नाही. आणि लग्न नाही हो, नाही नाही, असं काय नसेल. सुरेशचे बाबा, हे बघा, मला शालिनीला पण भेटायचंय आणि सकाळला पण नक्की म्हणजे कोण बाय आहे ते पण बघायची मला. हां, काय खरं काय कुठं, मला पण येऊ दे की. हां, मी पण येते तुमच्यासोबत.
गठुडे आहे सारखं सारखं. हा, जेवण करतो येतो जाऊन सने, सांगतो तुला फोनवर. आणि नंतर आल्यानंतर सांगणारच आहे ना मी. मी पहिलं जाऊन येतो, बघू पुढच्या पुढं मग. तू काय यायची गरज नाही.
बाळूजी, काय झालं तुम्हाला? मगापासून विचारते की काय झालं तिथं पोलीस स्टेशन मध्ये, काय झालं? ते शालिनीने दिले का नाही सह्या? आपलं घर हे सगळं तुम्ही सगळ्याचे डॉक्युमेंट होते त्याच्यावर सह्या केले का नाही तिने? हा, मला तुमच्या असं तुम्ही असं नाराज चेहरा दिसतोय ना, मला तर असं वाटतंय शालिनीने नाही सह्या केल्या.
होत नाही. तू काय कर माहितीये का, बॅग पॅक कर. बॅग ही सगळी तुझी कपडे ही भर, माझी बॅग भर. आपल्याला आता घर सुद्धा खाली करावं लागणार आहे, कारण हे सगळं शालिनीच्या नावावर तुला तर माहीतच आहे.
काय काय सांगताय? म्हणजे शालिनीने सह्या नाही केल्या, पण आपल्याला आता ह्या घरात पण राहून देणार नाहीये का? काय झालं बाळूजी, तुम्ही व्यवस्थित सांगा ना, मला टेन्शन आलंय बघा.
काय सांगू तर नाही तुला, गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये. आता आईने फोन करून सांगितलं ना त्या शालिनीच्या आईला. मग आता तिची आई काय राहणार आहे सांग, ती सांगणारच ना पोरीला. म्हणजे कसलं काय तर पोलीस स्टेशनमध्ये उलट आम्ही काय म्हणतोय ना का आम्हीच वाचलोय, आम्हाला आतमध्ये टाकणार होते पोलीस. म्हणले तुम्ही खोटं बोलून असं आमच्यासमोर सही करणार का असं तसं. ते काय झालं, लय कुटाणा झालाय. त्याच्यामुळे आता ते काय झालं, शालिनी सुटली पोलीस स्टेशनमधून आणि ती इकडं राहायला येते आणि पोलिसांना घेऊन येते. म्हणजे ती म्हणली की तुम्ही लवकर घर खाली करा म्हणली, माझ्या घरात राहू नका म्हणली, जमीन बिमीन माझ्या काय लावायची नाही जमिनीमध्ये काय नाही म्हणली, सगळं घराच्या बाहेर निघा म्हणली, नाही तर मी पोलीस स्टेशनमधून तुमचं सगळं गबाळ बाहेर फेकायला काही वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं कसं आहे, तिने घराबाहेर हाकलण्याऐवजी आपण काय करू, तेच म्हणलं बॅग ही भर तुझं कपडे ही सगळे निघू आपण.
काय सांगताय बाळूजी? अयो, आपलं तर लयच मोठं संकट आलं की हो. हा, आणि आता कुठं जायचं अचानक? आता मेन म्हणजे आता आई पण कुठे गेल्यात काहीच माहित नाही. आईचा शोध घेतोय, आई पण नाही येते. आणि आता आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल की आई हरवल्याची कंप्लेंट द्यावं लागेल. आणि आता परत आता असं असं कुठं जायचं आपण? हा, हे बघा ऐका बाळूजी, मी काय करते माहिती आहे का की तारा मावशीशी तर राहू आपण एक दोन दिवस आणि मग नंतर आपण नवीन घर शोधू आपण. नका टेन्शन घेऊ तुम्ही. हा, होईल सगळं व्यवस्थित. मला असं वाटलं की ठीक आहे, जाऊ दे बाळूजी.
नाही नाही तर नाही हा. तू हे बघ, तारा मावशीशी तर 2 दिवस राहिलं तरी आपल्याला नवीन घर काय सापडणार नाही लगेच किंवा शोधायला लई होणार आहे. त्यामुळे तू काय कर माहिती का तनया, तू तू तुझ्या आईकडे जा, तुझ्या आईकडे जा. आता तसं तुला किती अजून डिलिव्हरीच्या टायमाला तुला जावंच लागणार आहे. हां, आता चार चौथा महिना चालू आहे, तर तू काय कर, तिकडंच राहा. डिलिव्हरी ही झाल्यानंतर मग तोपर्यंत आपलं घरही बघू आपण. मी बघतो तोवर आईचा शोध घेतो. हे सगळं लई टेन्शन आहे मला, त्यामुळं तुला असा अवस्थेमध्ये कुठं घेऊन फिरणार ना मी. हां, तू काय कर, बॅग भर, मी तुला आईच्या इकडे सोडून येतो, तुझ्या आईच्या इथं. हां.
अहो काय बोलताय बाळूजी? आ नाही तुम्ही असं म्हणजे दुःखाचा दिवस आले तर मी तुम्हाला सोडून जाणार का? आ नाही नाही बाळूजी, हे बघा काय पण असू दे, मी जर प्रेग्नंट असले काय असले ना तरी जिथं तुम्ही ना तिथंच मी येणार आहे. मी आईकडे जात नसते काय नसते. हां अजून लई लई टाईम आहे डिलिव्हरीला आणि डिलिव्हरीला सुद्धा मी जाणार नाही, तुम्हाला सांगितलं ना मी इथंच राहणार आहे. त्याच्यामुळं मी नाही, तुम्ही एवढं संकटमध्ये, तुम्ही एवढं टेन्शनमध्ये, हां तुम्ही कुठं राहणार आहे सांगा बरं. त्याच्यामुळं नाही, तुम्ही जिथं राहील ना तिथं मी पण राहणार आहे.
खरंच तर नाही हा? मी मी जिथं तुला ठेवून तिथं राहशील ना? हां, तुला आता चांगलंच माहिती आहे माझ्याकडे काहीच उरलं नाही. नवरा म्हणून फक्त जेवढं होईल तेवढं मी तुला फक्त 2 टायमाचं खायला घालू शकतो. नाही उरली आपल्याकडे जमीन, नाही उरलं घर, आणि मग रोडवर जर झोपावं लागलं तरी तू माझ्यासोबत साथ देणार आहे? हा, तुझा हाल होतील अगं.
बाळूजी मी सांगितलं ना, जिथं माझा नवरा तिथं मी राहणार आहे. त्याच्यामुळे माझा हाल हो काय हो काय नाही, मी म्हणजे बघा म्हणजे दुःख आलं संकटाच्या वेळेस मी पळून जायचं आणि सुखाच्या वेळेस मी इकडे यायचं का आनंदाच्या वेळेस? नाही नाही असं नाही चालणार. हां बायकोचा पण तेवढाच अधिकार आहे सुख दुःखात मध्ये सामील व्हायचं. त्याच्यामुळे ना आता दुःख आलंय संकट आलंय ना, मी कुठं सुद्धा जाणार नाही. हां जाऊ द्या, जिथं आपल्या बघा रोडवर झोपायचं रोडवर झोपेल मी तुमच्यापाशी, पण अजिबात नाही तुम्हाला सोडून कुठं जाणार नाही मी. हां
नाही, खूप खूप धन्यवाद बरं का. तू जशी माझ्या आयुष्यात आली का नाही, थोडंसं आहे ना, थोडंसं खड्डं बिड्डं सगळं होतं आलं, हां, पण त्या संकटाला सामोरे जाऊन सरी आहे ना सुखाचे दिवस आलं. कुठं जायची काय गरज नाही तर नाही. मी तुझी थोडीशी परीक्षा घेतली, शालिनीने सह्या केल्या. शालिनीचा हक्काचा नवरा आता नाहीये मी. कायद्याने कागदोपत्री ना कागदोपत्री शालिनीचा नवरा नाही. सोडची सही केली आणि ही जमीन घर सगळं सगळ्या गोष्टी होती ना, सगळे ना डॉक्युमेंटवरती तिने सह्या केल्यात. त्याच्यामुळे कुठं जायची काय गरज नाही आपल्याला.
काय काय सांगताय बाळूजी? वाव खरंच. चल मी देवा पुढे ना दिवा लावते. पण बाळूजी सगळं खरं हो, पण आनंदाची बातमी, पण आई कुठे गेल्या ते? आई सापडल्या नाही येत अजून, कुठे शोधायचं?
ठीक आहे, बरं एक काम कर, ह्या बॅगेमध्ये ना सगळं डॉक्युमेंट आहे, त्याच्यावर सह्या केल्यात शालिनीने. सगळं तिच्या आहे ना, तिचा आणि माझा काही संबंध नाही आता, आणि आपल्या घराविषयी जमिनीविषयी कुठला संबंध राहिलेला नाही ते शालिनीचा. हां, काय माहिती का आता नाही लय रडत होती शालिनी आणि चांगली वागली गं. म्हणजे तिला ह्या गोष्टी सगळं माहीत होतं, म्हणजे तिच्या बाबांना आम्ही खोटं बोलतो हे सगळं तिला माहीत होतं, तरी तिने सह्या केल्या माहिती आहे का. म्हणजे आम्हाला असं वाटलं की बाबा नाही हे सगळं खरं कळालं का नाही तिला तर सह्या करणार नाही, पण सह्या केल्या का तिने. म्हणजे मी तिला म्हणलो होतो की मग शालिनी तू अर्धा हिस्सा घे, पण परत ती म्हणली की नाही नाही, नको म्हणली अर्धा हिस्सा, माझा संसार मोडलाय, माझा नवराच नाही राहिला, असं तसं. म्हणजे एका मनाने का नाही मला लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं बरं का की माझ्यामुळं तिचं आयुष्य बरबाद झाले बघ. कारण तिला मी म्हणलं पण होतं की अर्धा हिस्सा घे, पण तिने घेतलाच नाही.
बाळूजी तुम्ही काय पागल झालात का? हा, कशाला म्हणायचं ते शालिनीला अर्धा हिस्सा म्हणून? आणि तिने होच म्हणली असते तर मग? हा, काय तिच्या आईबाबाची आहे की भरपूर, कशाला आपल्याला आपल्याला तर आपल्याला काय लय आहे का? थोडंच आहे ना, मग कशाला तिला हे करायचंय? हा, आणि हा आता ती हक्काने ये ना, कागदपत्री आणि हक्काने कुठलीच तुमची बायको नाहीये, त्याच्यामुळे तिचा विषय घरात काढायचा नाहीये. आणि ती किती रडली बडली काय किती काय झालं ना, आपल्याला काय घेणं देणं नाहीये. हा, आपल्या आपल्या संसाराचा विचार करायचा. हा.
बरं ठीक आहे, तर नाही नाही काढत तिचा विषय. हा, पण सगळं आपल्या मनासारखं झालंय का नाही? ह्या दिवसाची किती किती आतुरतेने आपण दोघं आई सगळी आनंदाच्या दिवसाची वाट बघत होतो का नाही? पण कायला काहीच नाही. पण हे बघ, आता त्यांचा विषय सगळा संपलाय. हं? तू माझ्या हक्काने बायको आहे आता आणि आपल्याला कोणीच काय अडू शकत नाही. घर आपल्या घराच्या बाहेर कोणी आपल्याला हाकलणार नाही. जमीन हे सगळं ओके झालंय आपलं आणि संसार एकदम सुरळीत चाललाय आपला. हा, आता फक्त विचार काय करायचा आपल्या प्रपंचाचा, संसाराचा आणि आपल्या नन्नेशा बाळाचा विचार करायचा. हं? तू काळजी घे आणि ठीक आहे, एक काम कर, मला थोडं जेवायला वाढ, आम्ही जेवण करून सुनी आईला शोधायला जातो आणि तू थोडा आराम कर. हं? गोळ्याही घेतल्यात ना? जेवणही केलं का नाही तू?
हो, मी केलंय जेवण. मगाशी तारा मावशी तिथं बसली होती, मग तारा मावशी म्हणले की लय वेळ बसू नको म्हणले, जा म्हणले जेवण हे कर जा म्हणले. मग तिथं होते सोमा भाऊजी, ही तिथं बोलत होतो आम्ही. तर मग तेच तारा मावशी म्हणले की बाळू नाही तर कशाला आयला असं बोलायचं हे. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, आता आलात ना तर तुम्ही काय करा, हातपाय तोंड धुवून घ्या, जेवण करा थोडंसं. हं? आणि मी केलंय तुमच्या आवडीची भाजी केली, वरण भात चपात्या हे सगळं केलंय, जेवा तुम्ही आणि थोडासा आराम करा आणि मग आईला शोधायला जावा. हं?
नाही नाही तर नाही, काय कर, मी हातपाय तोंड धुतो, थोडं जेवतो आणि पटकन आईचा शोध घेतो. कुठे काय बघतो, सगळ्या मंदिरात बघतो आधी आणि कुठे गेली काय. आता मला डोक्याला ताप झाला इकडं आनंदाचं तर हे एक आनंदाचं बातमी आणि एक दुःखाची बातमी. आता आईने असं केलं नसतं तर आई पण सामील झाली असते का नाही? टेन्शन आलं असतं का मला सांग बरं? या आई पण ना लई डोक्या पडल्यासारखी वागते.
बरं ठीक आहे, जावा तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या आणि काय टेन्शन घेऊ नका, सापडतील आई. आईचं पण चुकलंच, आई पण लय आडमुठसारखं वागतात ते. आता काय बोलावा, जावा तुम्ही घ्या हातपाय तोंड धुवून घ्या तेवढं. हं? मी बॅग घेते, ठेवते व्यवस्थित, जावा.